बोईसर बेटेगाव या ठिकाणी Axiom या कंपनीमध्ये गेल्या वर्षभरापासून कामगारांच्या पगारवाढीच्या संदर्भामध्ये कामगारांनी आपल्याकडे लाल बावटा ठाणे जिल्हा कामगार युनियनचे सभासद होऊन काही मागण्यांचं पत्र आमच्याकडे दिलं होतं. गेल्या वर्षभरामध्ये व्यवस्थापनाशी अनेक वेळा चर्चा करून की कामगारांचा पगारवाढ झाला पाहिजे, कामगारांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे आणि म्हणून सतत बैठका घेऊन कामगार कमिटी, युनियनचे पदाधिकारी, व्यवस्थापन असे संयुक्त बैठका घेऊन आज या ठिकाणी व्यवस्थापनाने पगारवाढ केलेली आहे. ही पहिलीच पगारवाढ असल्यामुळे एक चांगलं पाऊल हे युनियनने आणि युनियनची कमिटी, त्याचप्रमाणे व्यवस्थापनाने उचललेलं आहे. महिन्यामध्ये 3 वर्षाचा या ठिकाणी करार करण्यात आलेला आहे. पहिल्या वर्षी १०४० रुपयाची वाढ दिलेली आहे पर मंथ, दुसऱ्या वर्षी पर मंथ ९१० रुपयाची वाढ दिलेली आहे आणि तिसऱ्या वर्षी पर मंथ ९१० रुपयाची वाढ दिलेली आहे. असं 3 वर्षामध्ये जवळजवळ २८६० रुपये ही वाढ दिलेली आहे. त्यांच्या पूर्वीच्या पगारामध्ये २८६० रुपये ही पगारवाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे महिला कामगारांसाठी सुद्धा पहिल्या वर्षी 880, 780, दुसऱ्या वर्षी 780 आणि तिसऱ्या वर्षी 780 अशी एकूण रक्कम २३४० रुपयाची वाढ या ठिकाणी दिलेली आहे. आज वाढत्या महागाईमध्ये कामगार 12-12 तास काम करत असताना कंपनीचे मालक असतात, हे सर्व ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की खूप कमी पगारामध्ये राबवलं जातं, परंतु या ठिकाणी युनियन लागल्यामुळे व्यवस्थापन, कामगार कमिटी आणि युनियन पदाधिकारी यांनी सविस्तर चर्चा करून एक चांगल्या प्रकारे कामगारांना पगारवाढ करून दिलेली आहे. तर या ठिकाणी मी नक्कीच कामगारांना सांगेन की कामगारांनी सर्वांनी एकत्रित राहून आपला हक्क मिळवण्यासाठी व्यवस्थापनाशी चर्चा केली पाहिजे. त्याच जोडीने कंपनीमध्ये काम करत असताना आपण आपल्या ज्या कंपनीमध्ये काम करतो त्या कंपनीचे जे काही रूल्स अँड रेग्युलेशन आहेत, काही अटी शर्ती आहेत, त्यासुद्धा कामगाराने त्या पाळल्या पाहिजेत आणि तशा पद्धतीने कंपनीलासुद्धा एक चांगलं प्रोडक्शन देऊन कंपनीलाही पुढे घेऊन गेलं पाहिजे आणि आपला अधिकार जो आहे तो सुद्धा कंपनीकडे आपण मागितला पाहिजे. तर या ठिकाणी एक चांगली पगारवाढ झालेली आहे असं मी या ठिकाणी सर्व कामगारांना सूचित करतो.